नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठं अपडेट आहे आणि ते म्हणजे PM किसान योजना संदर्भात महत्त्वाचं अपडेट आहे. किसान सन्मान निधीचा येणारा जो हप्ता आहे त्याची तारीख आता ठरलेली आहे आणि ती तारीख कोणची आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, जो शेतकरी सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो प्रत्येक चॅनलवरती वेगवेगळी तारीख देण्यात येत होती, पण जे भारताचे जे पंतप्रधान आहेत त्यांनी महत्त्वाची एक घोषणा केलेली आहे आणि तो महत्त्वाची घोषणा म्हणजेच कोणत्या तारखेला जो PM किसान सन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो कधी पडणार आहे त्यांनी एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, जी किसान सन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो प्रत्येक चॅनलवरती प्रत्येक जे चॅनलवर किंवा न्यूज चॅनलवरती मेसेज येत होता, काही व्हिडिओज येत होते की सर तारीख ही आहे, तर काही तारीख फेक होत्या, काही तारीख जानेवारीच्या होत्या, पण PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो आता लवकरच पडणार आहे, त्याची तारीख पण फिक्स झाली. तर शेतकरी बांधवांनो, ही तारीख आहे 24 फेब्रुवारी, म्हणजेच आज तारीख आहे 26 जानेवारी. तर तुमची जे PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो 24 फेब्रुवारीला भेटणार आहे आणि तो कसा भेटणार आहे तर PM किसान जे पंतप्रधान आहेत ते बिहारला जाऊन एका कार्यक्रमामध्ये एक अनाऊन्समेंट करणार आहेत आणि ती बटन दाबल्यानंतर DBTद्वारे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही एक महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण पाहिली आणि हे कन्फर्म आहे की जो 24 तारखेला, 24 फेब्रुवारीला PM किसान योजनेचा हप्ता हा 100% तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे 24 तारखेला, फेब्रुवारीच्या 24 तारखेला PM किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न केला की PM किसान योजनेचा हप्ता हा कधी आहे आणि कधी पडणार आहे, त्याची तारीख कधी आहे, किती आहे, ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि हो, तुमचे काय प्रश्न असतील, तुमच्या काय अडचणी असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. PM किसान योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती घेऊन आपण येत असो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.